MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर नगरपालिकेची निवडणूक येत्या दोन डिसेंबर रोजी होणार आहे. सोमवारपासून उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात होणार आहे. तरी सुद्धा शिरूर नगरपालिकेच्या शिरूर शहराच्या राजकारणात आज अनपेक्षित कलाटणी मिळालेली आहे. शिरूर शहर विकास आघाडीचे उमेदवार शिरूर शहर विकास आघाडीचे नेते प्रकाश धारिवाल यांनी अनपेक्षितरित्या शिरूरच्या नगरपरिषदेच्या निवडणुकीतून अनपेक्षित माघार घेतलेली आहे. कार्यकर्ते संभ्रमात आहेत. आपण शिरूर नामाचे संपादक प्रवीणजी गायकवाड यांच्या बरोबर चर्चा करणार आहोत. या निर्णयाचं पडसाद नेमकं शिरूरच्या राजकारणावर काय पडतील? आपण प्रवीणजी गायकवाड यांच्याकडून या प्रकाश धारिवाल यांच्या या निर्णयाचं काय पडसाद उमटतील आणि शिरूर शहराची निवडणूक कशा पद्धतीनं या घडेल, काय सांगाल?
नमस्कार. आजचा दिवस तसं शिरूरकरांच्या दृष्टीने अतिशय निराशाजनक असा आहे, कारण गेल्या दोन हजार सात पासून शिरूर शहरामध्ये या शिरूर शहर विकास आघाडीचे जे सर्वे सर्व आहेत प्रकाश धारिवाल यांनी आपल्या नगर परिषदेची धुरा हाती घेतली. दोन हजार सात सालापासून ते आतापर्यंत ही मागची जी निवडणूक झाली तोपर्यंत प्रकाश धारिवाल यांच्या नेतृत्वाखाली आघाडीची सत्ता या, या नगर परिषदेवर होती. वास्तविक पाहता धारिवाल कुटुंबियांचं गेल्या पन्नास वर्षापासून या नगरीसाठी फार मोठं योगदान आहे. माणिकचंदजी धारिवाल यांनी सुद्धा या नगर परिषदेवर आपलं नेतृ-, नेतृत्व केलेलं आहे. यानंतर प्रसिद्ध उद्योगपती रसिकलालजी धारिवाल यांनी सुद्धा अनेक वर्ष शिरूर नगर परिषदेवर आपली सत्ता प्रस्थापित केली आणि या माध्यमातून त्यांनी शिरूर शहरामध्ये अनेक अशी विकासांची कामे केली. आणि याच अनुकरण करून दोन हजार सात पासून प्रकाश धारिवाल यांनी एक नियोजनबद्ध असे, अ, विकास कामे केली. आपण आता ज्या नगर परिषदेच्या इमारतीसमोर उभा आहोत ते अस-, अतिशय सुंदर अशी इमारत, सुस-, सुसज्ज आणि स-, फर्निश्ड असली असलेली इमारत ही त्यांच्या कालावधीमध्ये झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिरूर शहराचा जो जातीय सलोखा आहे या धारिवाल कुटुंबाच्या माध्यमातून टिकले गेलं. धारिवाल कुटुंब असो किंवा पठाण कुटुंबीय असो, त्याच्यानंतर माजी आमदार बाबूराव पाचरणे असतील, अं, अशोकबापू पवार असतील, काकासाहेब पलांडे असतील, या सगळ्या मा-, मान्यवरांच्या माध्यमातून शिरूर शहराचा ए-, एकोपा गेल्या दीड गेल्या अनेक वर्षांपासून इथे जपला गेला.
काकासाहेब पलांडे असतील.
आणि प्रकाश धारिवाल यांनी सुद्धा जेव्हा आपली हे सत्ता हाती घेतली तर त्यांचं नेतृत्व या गावावर आहे म्हणजे आपण सुरक्षित आहोत अशा पद्धतीची धारणा या शिरूरकरांमध्ये होती. आणि ह्या जो स-, सलोखा जपण्याचं काम त्यांनी केलं म्हणून कायम आपण धारीवाल कुटुंबाच्या आधिपत्याखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली शिरूर शहराचा त्यांनी आपला नगर परिषद वर्चस्व असावं अशी सगळ्या शिरूरकर नागरिकांची इच्छा होती. आणि अलीकडे आता दोन डिसेंबरला जेव्हा निवडणूक होणार होती, वास्तविक आता निवडणूक जाहीर झाल्यानंतर धारीवाल कुटुंबाला, धारीवाल यांना फारसा वेळ मिळाला नाही. धारीवाल यांचं पूर्ण देशामध्ये आणि जागतिक लेवलला यांच्या पूर्ण व्यावसायिक फार मोठा विस्तार आहे. अनेक राज्यांमध्ये त्यांच्या फॅक्टरी आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना वेळ मिळणं राजकारणाचं आहे. राजकारण म्हणतात ना, ते नेहमी म्हणतात की मी राजकारण करते, मी समाजकारण करतो, पक्षात मी कुठल्या पक्षात, आणि ते वास्तविक आता कुठल्याही पक्षाचं ते नाही आहेत, कधी त्यांनी त्या पक्षाचं राजकारण केलं नाही.
मी कोणत्याही पक्षात नाही, मी
आणि शिरूर शहर विकास आघाडी पक्ष विरहित आहे असे ते नेहमी सांगायचे. यावेळेस देखील ते आपल्या पॅनलला टाकतील आणि शिरूर आघाडीच्या पॅनलच्या माध्यमातून निवडणूक लढवतील असे अनेक लोकांचा कयास होता. पण दुर्दैवाने त्यांनी आपल्या वैयक्तिक कारणास्तव किंवा माझा व्यवसायाचा विस्तार, वडील वारल्यानंतर व्यवसाय सगळा जो डॉलर आहे त्यांना सांभाळावा लागणार आहे आणि त्या माध्यमातून त्यांचा विस्तार इतका मोठा आहे तर तो विस्तार हे इतका वाढत असताना व्यवसायाला प्राधान्य द्यायचं म्हणून त्यांनी सांगितलं की मला याच्यातून आता वैयक्तिक नगर परिषद च्या राजकारणा राजकारणाकडं एकंदरीत कारभाराकडं लक्ष देता येणार नाही आणि त्यामुळे मी यावेळी नगर परिषदेच्या राजकारणापासून दूर जात आहे असं त्यांनी सगळ्यांना सांगितलं. काल आणि परवा दोन दिवस त्यांच्या आशीर्वाद या निवासस्थानी प्रचंड अशी गर्दी होती शिरूर शिरूरकरांची. त्याच्यामध्ये माजी नगरसेवक असतील, विविध संस्थांचे पदाधिकारी असतील, त्यांनी अगदी कळकळीची विनंती केली की भाऊ तुम्ही जाऊ नका, या गावामध्ये जर सलोखा राखायचा असेल, गावामध्ये आपल्याला विकास करायचा असेल, गावामध्ये सौहार्द राखायचा असेल, गावामध्ये निर्भयपणा आपल्याला राखायचा असेल तर तुमच्याशिवाय या गावाला पर्याय नाही. भाऊ तुम्ही काहीही करा पण या नगरपालिकेचं नेतृत्व करा, अशी कळकळीची विनंती अनेक जण कालपासून करत होते. काल रात्री अगदी अडीच वाजेपर्यंत तुम्हाला सांगतो सुदर्शनजी, काल अडीच वाजेपर्यंत ती सगळी चर्चा झाली होती, मात्र त्यांनी निर्णय दिला नाही.
मागील
आज पुन्हा सकाळी अकरा पासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जवळपास सहा तास चर्चा चालली. अनेकांनी त्याच्यामध्ये माजी आमदार अशोक बापू पवार असतील, पोपटराव गावडे असतील, ऍक्च्युली पोपटराव गावडे पहिल्यांदा आले, त्यांनी सुद्धा विनवणी केली.
पोपटराव गावडे,
त्याच्यामुळे अनेक नेते होते, त्यांनी त्यांना विनंती केली, मात्र त्यांनी शेवटी सगळ्या सहा तासांच्या ह्याच्यानंतर ते आपल्या शिरूर शहर विकास विकास आघाडीचे जे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट सुभाष पवार साहेब आणि सचिव मनसुखलाल गुगडे हे खाली आले आणि त्यांनी सांगितलं की त्यांनी आता निर्णय दिलाय की आम्ही यावेळेस शिरूर नगर परिषद इलेक्शन काही लढवणार नाही.
पवार
त्याच्यामुळे हा प्रश्न पूर्ण संपून गेला. त्याच्यानंतर काही वेळाने माजी आमदार अशोक बापू पवार तिथे आले आणि पवार साहेबांनी सांगितलं की जो ऍक्च्युली हा निर्णय दुर्दैवी आहे, मात्र जो निर्णय प्रकाश धारिवाल यांनी घेतलेला आहे त्याच्या त्या निर्णयाच्या मी पाठीशी आहे. याचा अर्थ अशोक बापू पवार हे देखील या निवडणुकीच्या निर्णय प्रक्रियेमध्ये असणार नाही. हा फार मोठा म्हणजे धक्का मानावा लागेल, धक्का मानावा लागेल.
शिरूर शहराच्या राजकारणाला अनपेक्षित कलाटणी मिळालेली आहे.
कारण गेल्या दोन हजार सात पासून जी निवडणूक आहे, अशोक बापू पवार आणि प्रकाश धारिवाल एक एक समीकरण होतं आणि दोघांनी अनेक वेळा एकत्र निवडणुका लढवल्या आणि आता ते दोघंही याच्यातून बाहेर पडतात. मग निवडून लढवणार कोण आणि निवडणुकीमध्ये चेहरे असणार कोण?
हा,
आणि सगळ्यात महत्वाचं धक्का, अजून एक मोठा धक्का असा आहे की जी काही आतापर्यंत धारिवाल यांच्या आघाडी आघाडीतून निवडणूक लढवण्यासाठी जी काही चेहरे होते, ज्यांना निवडणूक लढवायचे, ज्याच्यामध्ये अनेक माजी नगरसेवक होते, अनेक नवीन होतकरू होते, त्यांना धारिवाल यांच्या आघाडीतून निवडणूक लढवायची होती. ते सर्वजण आता म्हणतात प्रकाश शेठ नाही तर आम्ही नाही. जर अशा लोकांनी जर निवडणूक माघार घेतली मग कोणते चेहरे या नगरपालिका या नगरपालिका सत्ता कोण करणार आहेत, कोण येणार आहे याच्यामध्ये? याच्यामध्ये जी काही विकासाची दृष्टी असणारी मंडळी येणार आहेत किंवा नुसताच लक्ष्मी दर्शन लोकांना घडवून अनेक अशा प्रकारची अनपेक्षित लोक या नगरपालिका सत्ता होती.
शिरूर नगरपालिकेवर सातत्याने मागील पंधरा वर्षापासून सभागृह नेते म्हणून प्रकाश धारिवाल यांनी मोठी छाप सोडली होती. मागील सहा महिन्यापासून प्रकाश धारिवाल हे सातत्याने शिरूर शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सांगत होते की यावेळेस मला निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये घेऊ नका, मी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये नसणार आहे. हे शिरूर शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना समजलं नाही.
वास्तविक कथा असं होतं की बाबा मान्य आहे की त्यांचा विस्तार मोठा आहे, त्यांना थोडी धा थोडी धास्ती होतीच या सगळ्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या त्यांच्या सगळ्या समर्थकांना की बाबा. आणि गेले मला असं चांगलं आठवतं एका लग्नामध्ये ॲडव्होकेट सुभाष पवार यांच्या मुलाच्या लग्नामध्ये आम्ही असं भेटलो होतो आणि तशीच एक साधक बाधक चर्चा होत होती. तर तिथे चर्चा करत असताना मी मी स्वतः त्यांना म्हणलो होतो भाऊ की या शिरूर शहराला तुमची फार गरज आहे. तर ते म्हणले सगळं ठीक आहे पण माझा व्यवसाय, माझा मुलगा आता तरुण आहे, त्याला त्या व्यवसायाचं सगळं मला मला शिकवायचंय, त्याला हे करायचंय, त्याला सगळे इन्व्हॉल्वमेंट त्याला करून घ्यायची, आम्हाला आम्हाला व्यवसाय वाढवायचा आहे. आणि यावेळेस मला इंटरेस्ट त्यावेळेस मला एक आता मला वाटतं त्या लग्नाला एक दोन वर्ष एक दीड वर्ष होऊन गेली, म्हणजे पहिल्यापासूनच त्यांची नकारात्मक भूमिका होती की बाबा यावेळेस आपल्याला यातून थोडं बाजूला जायचंय. मात्र शिरूरकरांना अशी एक अपेक्षा होती आणि की बाबा नाही भाऊ काही झाले तरी यातून दूर जाणार नाहीत, जर स्वतःच नाही ते निवडणुकीला उभे राहिले तर पॅनल टाकतील आणि पॅनलच्या माध्यमातून त्यांचं या गावावर एक नेतृत्व राहील, ही एक भाबडी आशा या शिरूरकरांना होती. पण आज दुर्दैवाने जेव्हा त्यांनी तो निर्णय दिला तर अनेक लोक निराश चेहऱ्याने बाहेर पडली आणि ही वार्ता शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि आता सगळीकडे एकच चर्चा आहे, प्रकाश शेठ नाही तर मग आता काय?
काय मागील निवडणूक ही जनतेतून थेट नगराध्यक्षपद दोन हजार सोळाची निवडणूक झाली, त्यानंतर ही दुसरी निवडणूक आहे. नऊ वर्ष निवडणूक नाही, पाच चार वर्ष शिरूर नगरपालिकेवर प्रशासक आहे.
जनतेतून थेट नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. मागील तीन निवडणुका लोकशाही क्रांती आघाडी ही शिरूर शहर विकास आघाडीच्या विरोधात निवडणूक लढली. यावेळी लोकशाही क्रांती आघाडीनं सुद्धा निवडणुकीतून बाहेर पडलेली आहे.
हो ना,
अशा वेळी भारतीय जनता पार्टी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना कशा पद्धतीने शिरूरचं राजकारण करेल,
आता यांची यांची जी भूमिका आहे ते अजून गुलदस्त्यात आहे, ते आता आज रात्री किंवा उद्या आपल्याला ते कळेलच.
आपल्याला काय वाटतंय?
मला असं वाटतंय की या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस तसं बीजेपी जसं एकंदरीत महायुती महायुतीच्या माध्यमातून इथं निवडणूक लढवली जाईल.
महायुती,
पण महाविकास आघाडीचे जे काय आता आपण म्हणतो अशोक बापू पवार आहेत, ते म्हणले की आम्ही निर्णय प्रक्रिया या निर्णय प्रक्रियेमध्ये ते राहणार नाहीत.
अशोक बापू पवार,
ते राहणार नाही तर मग मग यांच्या विरोधात कोण असणार आहे? महायुतीने जर निवडणूक लढवली तर यांच्यावर अपक्ष लोक निवडणूक लढवणार आहेत का? महाविकास आघाडीची जर भूमिका नसेल तर नेमकं या संदर्भातली ही ही जी भूमिका आहे ते उद्या आपल्याला स्पष्ट होईलच. पण एक गोष्ट मला याच्या या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की ह्या धारिवाल कुटुंबियांनी या गावासाठी स्वतःच स्वनिधीचा नेहमी नेहमी वापर केलेला आहे. अनेकदा अं, एखाद्या कामासाठी वगैरे कुठे निधी लागला तर मला चांगलं आठवते की भुयारी गटर योजनेचं जेव्हा काम चालू होतं त्यावेळेस एक कोटी रुपये काहीतरी भरायचे होते शासनाचे वगैरे. थोडे मला कदाचित ही गोष्ट ऑथेंटिक पण आहे पण थोडी कमी माहितीची असावी. मात्र एक गोष्ट अशी होती की त्यावेळेस एक कोटी रुपये त्यांनी स्वतः भरले होते. या गावामधला एक तो मुख्य जो रस्ता आहे कापड बाजारातला तो तो चार कोटीचा रस्ता रसिक भाऊ धारिवाल जिवंत असताना त्यांनी तो केला होता. म्हणजे ही ही मंडळी अशी आहे, भ्रष्टाचार स्वतः का लांबच लांब विषय. त्यांची त्यांच्या कालावधी म्हणजे नगरसेवक होते, <coughs> सॉरी, त्यांनी पण बऱ्याच वेळा भ्रष्टाचाराचा प्रयत्न केला नाही. प्रशासनाचं मी सांगू शकत नाही. मात्र धारिवाल यांच्या कुटुंब नेतृत्व सॉरी त्यांच्या आधिपत्याखाली हे गाव सुरक्षित होतं, विकासाची एक दृष्टी होती आणि या गावाला एक निर्भयपणे एक नागरिक वावरू शकत होते. पण दुर्दैवाने त्यांच्या या निर्णयामुळे आता गावामध्ये थोडी निराशाचं एक वातावरण तयार झालेलं आहे.
शिरूर शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना प्रकाश धारिवाल यांनी जो निर्णय घेतला आहे त्यापासून परावृत्त करण्यास यश मिळेल?
नाही, आता सध्या त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्यातून ते आता माघार घेतलेला असं नाही. या प्रक्रियेमध्ये त्यांचं मोठेपण एवढं आहे की शिरूर शहर विकास आघाडी निवडणूक लढवते. याच्या अगोदर मागे बाबुराव पाचरणे यांनी त्यांच्या विरोधामध्ये पॅनल टाकले होते, परंतु त्यांच्या पॅनलला कधीच यश मिळालं नाही. यावेळेस स्वतः अजितदादा पवार असतील किंवा भाजपचे इतर जे वरिष्ठ राज्य राज हा राज्य लेवलचे जे काही नेते होते, राज्य ना आमदार नाही, राज्य लेवलचे जे नेते होते सर्व, त्या सर्वांनी धारिवाल यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमच्या विकास आघाडीबरोबर आम्ही आहोत अशी ग्वाही दिली होती.
विद्यमान आमदार, सर्वपक्षीय तुम्ही निर्णय घ्या.
तुम्ही निर्णय घ्या. मात्र धारीवाल यांनी स्वतः त्याच्यातून थोडासा दूर राहण्याचा निर्णय घेतल्यामुळं त्यांनी आज संध्याकाळी असं समजतंय की त्यांनी त्याच जे राज्याचे मोठे वरिष्ठ नेते आहेत त्यांना फोनद्वारे असं कळवलं की मी या यावेळी विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवणार नाही. त्यामुळे त्यांनाही थोडा थोडा शॉक बसला असेल किंवा आम्ही इतकं त्यांच्याबरोबर असताना धारीवाल यांना नेमकं काय प्रॉब्लेम झाला, काय झालं. अर्थात त्यांचा तो वैयक्तिक निर्णय होता. या निर्णयाचे पुढील पाच वर्षामध्ये कसे पडसाद उमटतात हे पाहणं आता औत्सुक्याचे ठरले.
अशा रीतीनं शिरूर शहराच्या राजकारणाला अनपेक्षित मोठी कलाटणी मिळालेली आहे. येणारी निवडणूक कशी पार पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार नाही. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.